नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. आपण आता दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण धुळे जिल्ह्यातील धुळे शहर या विधा विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. धुळे शहर या विधानसभा मतदारसंघात धुळे जिल्ह्यातील धुळे महानगरपालिकेची जेवढी हद्द आहे त्याचा समावेश होतो. विशेष करून हा शहरी मतदारसंघ आहे. अल्पसंख्याक समाजाचे मोठ्या प्रमाणावरती इथं मतदान आहे. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने या धुळे शहर विधानसभा मतदारसंघाला क्रमांक सात दिलेला आहे आणि ॲरोच्या माध्यमातून आपण हा धुळे शहर जॉग्राफिकली थोडा छोटा वाटतो, परंतु लोकसंख्या शहरी दाट लोकवस्ती असल्या कारणाने हा विधानसभा मतदारसंघ निर्माण करण्यात आलेला आहे. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या धुळे शहर मतदारसंघातून एम I एमचे फारुख शहा हे विजयी झाले होते. त्यांना सेहेचाळीस हजार सहाशे एकोणऐंशी मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे अपक्ष उमेदवार राजवर्धन कदम बांडे यांना त्रेचाळीस हजार तीनशे बहात्तर मते मिळाली होती. अशा प्रकारे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये या धुळे शहर विधानसभा मतदारसंघातून एम I एमचे फारुख शहा या हे तीन हजार तीनशे सात मताच्या मताधिक्याने विजयी झाले होते. आता या मतदारसंघातून मुस्लिम लोकसंख्या मोठ्या प्रमाणात असल्यामुळे एम I एमला एक गठ्ठा मतं मिळालेले आपल्याला इथून दिसून येते आणि हा मतदारसंघ आघाडीकडून समाजवादी पक्षाला सोडला असल्या कारणाने समाजवादी पक्षाच्या उमेदवाराला त्या तुलनेत फार कमी मते मिळालेली आपल्याला इथून दिसून येतात. दोन हजार एकोणीस आणि चौदाचं काय समीकरण होतं या मतदारसंघामध्ये आपण थोडक्यात बघणार आहोत.
दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक सर्वच प्रमुख पक्ष स्वतंत्ररित्या निवडणूक लढले होते. महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भाजप या चारही पक्षांनी आपले स्वतःचे उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते. तर दोन हजार एकोणीसला युती आणि आघाडी झाली होती. आता दोन हजार एकोणीसला आघाडी झाली असल्या कारणाने इथून समाजवादी पक्षाच्या उमेदवाराला आघाडीकडून उमेदवारी दिली होती, तर शिवसेनेचे हिलाल माळी यांना युतीकडून उमेदवारी देण्यात आली होती. आता दोन हजार चौदाला आपल्याला युतीचे उमेदवार, भाजपचे उमेदवार अनिल गोटे हे विजयी झालेले आहेत. त्यांनी राजवर्धन कदम बांडे यांचा पराभव केला होता. ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून तेव्हा निवडणूक लढले होते, परंतु दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये हा मतदारसंघ समाजवादी पक्षाला आघाडीकडून सोडल्या कारणाने राजवर्धन कदम बांडे अपक्ष निवडणूक लढले होते, परंतु एम I एमचे फारुख शहा यांनी त्यांचा पराभव केला होता. दोन हजार चौदाला मतविभाजन झालेलं दिसून आलं आपल्याला की आघाडीच्या उमेदवारामध्ये आणि एम I एमच्या, परंतु दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये या धुळे शहर विधानसभा मतदारसंघातून एक गठ्ठा मुस्लिम मते आपल्याला एम I am पक्षाचे फारुख शहा यांच्याकडे एकवटलेले दिसले आणि आघाडीचे पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असल्या असलेले उमेदवार राजवर्धन कदम बांडे यांनाही मोठ्या प्रमाणात मतं मिळाली, परंतु ते अपक्ष उमेदवार होते. सपा उमेदवार, अपक्ष उमेदवार यांच्यात पुन्हा आघाडीचं मतविभाजन झालं आणि त्याचा फायदा आपल्याला कुठेतरी इथं एम I एमला झालेला दिसून येतो. तर आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती आणि महाआघाडी यांचं काय समीकरण असेल की दोन की दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीप्रमाणे सर्व पक्ष स्वतंत्र लढतील का युती आणि आघाडी असं समीकरण राहील, यावरती या दोन हजार चोवीसमध्ये या विधानसभा मतदार धुळे शहर विधानसभा मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. आणि विशेष करून जे प्रमुख नेते आहेत धुळ्यातील अमरीशभाई पटेल काँग्रेसचे आणि राजवर्धन कदम बांडे यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे साहजिकच भाजपची ताकद इथं वाढलेली दिसून येते. परंतु आघाडी आणि युतीचं काय समीकरण राहील दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यावर त्यावरून या विधानसभाचं विधानसभा मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.